सुधरा नाही?
कशानं दमली?
का सुधरा नाही तुम्ही?
कशानं दमली?
कागद तेवढी द्या मला. पाक तुम्ही पोखरल्या पाक.
पोखरलं? अजून कुठं आहे? अजून लय दिवस बघायचं आहे. आपण बोललेला शब्द खरा होणार आहे. अजून लय दिवस बघायचं, अजून चांगला आहे इथं. वाईट दिवस ये जायचं मग कळतंय.
कशाच वाईट दिवस यायचं?
हा.
कुठं चाललाय तुम्ही? कशाच वाईट दिवस यायचं?
ए, कुठं का जायना.
हा?
काय तीन
कशाच वाईट दिवस यायचंय तुम्हाला? तुम्हाला गोड बुद्धी तरी कळ नाही.
काय गोड बोलती?
बघू इकडे ती कागद.
काय गोड बोलती?
ती कागद द्या पहिले. कुठं जाय तिकडे जावा.
हा.
कागद द्या इकडं.
असली मस्का लावणारी लय बघितली.
मस्का नाही लावा तुम्हाला. काय हे?
ही कागद आहे ती माझी माझी आहे. तुला काय घेणं देणं? मी काय करायला लागलोय तुला यायचं आणि मध्ये बोलायची सवय कधी सोडणार आहे तू?
काय करताय व? बास घ्यावं, बास झाला असेल घ्यावं तिकडं बघा.
काय बास?
मी काय म्हणते माझा
ए, लांब न बोल.
मी काय म्हणते तिकडं बघा पाय.
लांब न बोल म्हणून सांगितलंय.
कुठे घेऊन चाललाय आता? त्याला काय करायचं?
ती माझी माझी कागद आहे ती, रानाची कागद आहे ती.
पण आता कुणाला द्यायचंय ते? काय करायला लागलाय?
ती माझी मी बघेन, तुला काय घेणं देणं आहे?
गप्प बसावं, बास घ्यावा आता, दमली मी यावं बास.
नाही नाही, तू कुठली करते? तू भावासनी बोलवून घे आणि आमच्या माना पिरगाळायला लाव. हो, तू दामायची आहे वय? एकदा बापाला बोलवून घेती, एकदा भावाला घेती. माझी दिशा उतरवायची ती, माझी जिरवायची ती. काय जिरली काय आता लगेच? अरे अजून जिरली नाही, लय जिरवणार आहे अजून. जेवढं कळतंय ना ते एक चार पट्टीनं पुढे वाढवून ठेवणार आहे.
तुम्हाला काय कळतंय का? तुम्ही काय करताय काय नाही?
काय नाही, काय एकच विचार केलाय, असं ना तसं एकदाच वाटोळ होणार आहे. पुरतच करायचं, परत यातनं मरायचं का होईना. जगण्याची आशा सोडून दिली. कोणा करता जगायचंय? उठलं दररोज भांडणं, तमाशा, आता यापेक्षा काय उपयोग आहे?
मग मी काय तुम्हाला सांगते?
माग हो, लांब होऊन बोल. चल तिकडं.
अहो ऐका तर, ढकलू नका.
तिकडं होऊन बोल. हं. बोल.
तुम्ही आता ती कागद घेऊन काय करायचंय सांगा?
माझी मला मला काय करायची माझी मी करणार आहे. तुला एकदा सांगितलं, सतरादा मला ती सांगायचं नाही.
पाऊस पाणी पडतंय बाहेर, जत्राबाला काय नाही आणायचं करायचं.
ती बी 4 दिवसात जाणार आहे ती. काय आणायचं नाही आणि काय नाही. रानातली मका पण इकून टाकली. आहे असली भाऊ तोडून मोडून घेऊन जात. पाड्या तर गेल्या, राहिले ते चार जरश्या. ते पण ह्या 2 दिवसात त्याची किंमत ठर नाही ठरली की ती इकून टाकणार आहे.
कुठं चाललाय?
मागवू.
तुम्ही मी काय बोलते तिथं ऐका.
काय तुझं ऐकायचं नाही. चले मागू.
पण कशा काय लोकांची भरती करायची काय गरज आहे का?
आणि तुमची करू काय?
तुमची भरती करू आणि लोकांनी खाऊ दे, नाव तर घेतील एका दिवशी.
कोण घेत नसतं नाव. नसतं.
ए.
तुम्ही इथे या.
सोड.
कुठं चाललाय तुम्ही? येड्यावानी करताय आवा, ती कागदच घेऊन आता चाललाय. काय खेळ लावलाय आवा आयुष्याचा? हा, बाद झालं घ्या. म्हणते ना मी त्या घेतली तिथे सोडून.
का सोडून देऊ?
हा?
तो माझ्या आयुष्याचा एवढा खेळ केला.
कशाचा खेळ केला?
हा?
काय केलं तुमच्या आयुष्याचा खेळ?
काय सुटकं ठेवलंय?
हा?
काय सुटकं ठेवलंय?
काय केलं मी तुम्हाला?
नवरा दारू पिऊन पडतोय, बाबासनी बघा की याच्याकड. हा, बापाला म्हणायचं महिनाभराला जेवाय देऊ नको. तुमच्या कशा मिंद्यात आहे का नाही? फक्त घर आहे म्हणून राहाय पुरतं येतोय. झाला अजून 8-10 दिवस, परत येत बी नाही आणि तोंड दाखवा येत नाही.
कुठे जाणार आहे?
कुठं का जायला मी?
आणि लेकरांसाठी काय बघायचं नाही काय?
काय कुणाची लेकर? अरे तूच कोण नाही, तुला मी ओळखत नाही तर लेकराला का ओळखू? हा?
किती खेळ लावलाय आव, किती खेळ आहे हे? ती कागद तेवढी द्या मला.
कशाला खेळ?
तुम्हाला कुठं जाय तिकडे जाऊ, कागद घेऊन जाऊ नका.
माझी कागद कशाची काय असं ना ती?
तुमची जेवढी आहे तेवढी माझी पण आहे की.
कशाची आहे ती?
मी तुम्हाला अजून आडवं सकाळ धरणं बोलली नाही, एक शब्द सुद्धा आडवा बोलली नाही.
हा? कशाची तुझी आहे ती? तुझी आहे ती तिथनं घ्यायचा. माझ्यापाशी तुझं काही नाही.
कसं काय नाही?
तुझं काय माझ्यापाशी नाही.
कसं कसं नसतं काय?
काय आहे तुझं?
काय कसं नसतं तुम्ही म्हणताय काय नाही?
ते तुझं काय आहे? तीनदा नसतं कसं नसतं कसं लावलंय. काय आहे तुझं माझ्यापाशी? दादा बोलून सांगितलं एकदा माणसानं सुधराव. 70दा सांगून ज्याची सुधराई पद्धत नाही त्याला बोलून उपयोग नाही.
मी सुधरायची सुधरायची भाषा तुम्ही वापरताय, शोभताय ना तुम्हाला?
तू तुला शोभा पाहिजे, माझं शोभण्याचं काढू नको.
हा, सुधरायला मला सांगताय, तुम्ही काय करताय व?
काय अरे मी पिऊ दे, पडू दे, कुठं बी जाऊ दे, तुम्हाला खाया पिया काय कमी पडू दिलं का?
हा, काय तिथलं खायला करायचं, काय करायचं त्या खायला तुम्ही जर नीट नसल्यावर?
हा, दररोज वरडते, दररोज कालवा करते. हा,
तुम्हाला
पाक तुम्ही चार चौघात माझी घालवली ना, मग तुम्हाला समजून माझा उपयोग काय?
तुम्हाला वाटत नाही का आपण काय तर सुधरावं काय तर?
काय काय नाही, तुमच्याकरता तर माझी इच्छाच नाही सुधारायची.
हा, ती कागद द्या आणि तुम्हाला कुठं जायचं तिकडे जावं. मला एक चक्कर येते.
मी तिथं निवांत बस.
कुठं चाललाय? अजून काय काम लावायचंय तुम्हाला?
काम आता मोठा आहे हो, एकदमच. काय म्हणते तसं काम आहे आपलं आता.
कागद द्या बरं का, तुम्हाला मी शेवटचं सांगते आता मला.
झालंय आपला फायनल निर्णय, आपण सगळं करून ठेवलंय. काय जाऊन नुसती एक सही करून ये, विषय संपला. तुमच्या घरचं तोंड बघाय परत उद्या परवापासून आलो तर मला इच्छा लय झालं तुझे बी नाटक.
काय नाही झालं, कुठं जायचंय?
कुठं का जायना? तुला काय घेणं देणं आहे? ओ निवांत.
ती कागद द्या, तुम्हाला कुठं जायचं तिकडे जावा, प्या, काय करायचं ते करा, कागद देऊन जावा. तुम्हाला कोणी अडवत नाही. कागद तेवढी द्या आणि जावा जावा.
कागद त्यांचा तुमच्या बाजी कागद नाही ती माझ्यापाशी, तुमच्या भावाची नाही ती.
तुम्ही बाप माणसं. माझ्या बाची नाही ती, माझ्या नवरीची आहे ती.
हा मग कुठं आहे नवरा त्याला जाऊन मागणार, मला कशाला मागते?
नवरीची आहे ती. कळतं का काय भान आहे का? टकुर जाग्यावर आहे का?
हा आहे हाय तर माग
बघू ते इकडं जायचं नाही कुठं सुद्धा घरात बाहेर तुम्ही आज.
तू अडवणारी कोण?
तुम्ही कोण म्हणजे बायको आहे, बायको तुमची.
हा? कोणाची? अजिबात नाही ना. तर मागंदी संपवून टाकलं.
कधी?
मागंदी.
कशामुळं?
हा
काय कारण? दारूमुळं? त्या दोस्तांमुळं ना आता संपवलं माझं आणि तुमचं.
तुझ्यामुळं, दोस्तांमुळं नाही.
हा दोस्तच पाहिजे की तुम्हाला.
तू नको आहे मला.
मी नको आहे काय?
हा हा हा
फक्त माझी अडचण होती तुम्हाला, मग मी निघून जाऊ अशी इच्छा आहे काय?
जाय की, नको कुठं म्हणते. मागंदी बी गेलती ना, तुझीच इच्छा होती, जा आता. पण काय मला त्यांनी घेणं देणं आहे? तुझा बाप ठेवून नेऊन ठेवा तुला तुझ्या मावशी यात, आणि आम्हाला म्हणा कुठे गेली हुडका, बघतो तुमच्याकड आणि तुमच्या खेळात चालायच्या. हा मग काय मावशी यात जाऊन राहायची आणि तिथं ही करत बसायची.
कशाचे खेळायचे हे? असल्या खेळा होत्या काय? हा मावशीच्या किती दिवस होते? हा
तुला माहिती मी कुठं गेलतो मावशी यात काका यात कोकणच्या. तुझ्यासारखं बेकार सवय आम्हाला नाही.
ती कागद द्या आणि तुम्हाला कुठे जायचं तिकडे जावा.
हा
माझ्या लेकरासाठी मला काय तर पाऊल उचलावं लागणार आहे. तुम्ही नाही जरी हे झालं ना काय
तुझ्या लेकरा करता तू पाऊल उचल, तुझ्या मार्गाने तुझी तू बघ, माझ्या मार्गाने माझी मी बघणार. तुझी वाट वेगळी आहे, माझी वाट वेगळी आहे. तू तीनदा मला अडवायचं नाही.
अडवणार मी, अडवणार का अडवायचं नाही?
का काय तुझ्या बाजू खातोय काय मी?
झालं की अहो, दमली मी आता.
हा दमली कशाने दमली?
बघू तुम्ही का सुधरा नाही, का सुधरा नाही तुम्ही?
कशाने दमली? कशाने दमली?
कागद तेवढी द्या मला. पाक तुम्ही पोखरले आवा पाक. हा
पोखरलं अजून कुठं आहे? अजून लय दिवस बघायचं इथं. आपण बोललेला शब्द खरा होणार आहे. अजून लय दिवस बघायचं, अजून चांगला इथं. वाईट दिवस ये जायचं मग कळतंय.
कशाच वाढदिवस यायचं?
हा ए कुठं का जाय ना, काय तीनदा अंगाला झटायचं आहे?
कुठे चाललाय तुम्ही? कशाच वाढदिवस यायचं इथं? हा कशाचा वाढदिवस यायचा मग तुम्हाला गोड बुद्धी तरी कळ नाही.
काय गोड बोलती, काय गोड बोलती?
बघू इकडे ती कागदा, ती कागद द्या पहिले. कुठं जाय तिकडे जावा.
हा असली मस्का लावणारी लय बघितली.
कागद द्या इकडं. मस्का नाही लावा तुम्हाला.
हा.